नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आजकालच्या धावपळीच्या जीवनशैलीमध्ये इनफर्टिलिटी किंवा प्रेग्नन्सी न राहणं, गर्भधारणा न होणं ही एक गंभीर आणि खूप महत्त्वाची अशी समस्या बनलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी काही अशी कारणं तुमच्यासोबत शेअर करणार आहे की ही कारणं इनफर्टिलिटीसाठी जबाबदार असू शकतात किंवा जर तुम्ही प्रेग्नन्सीसाठी ट्राय करत असाल, तसा विचार करणार असाल तर या सगळ्या गोष्टी आधी लक्षात घ्या आणि त्यानुसार काम करा किंवा त्यानुसार त्या गोष्टी बदलण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही किंवा प्रेग्नन्सी लवकरात लवकर राहण्यासाठी मदत होईल. कोणत्या अशा गोष्टी आहेत जाणून घेण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिक. धावपळीची जीवनशैली, अयोग्य आहार, अपुरा व्यायाम आणि अपुरी झोप, टेन्शन किंवा स्ट्रेसफुल माइंड या सगळ्या गोष्टीचा परिणाम कुठे ना कुठे आपल्या शरीरावरती होत असतो. मग ते स्त्री असू द्या किंवा पुरुष असू द्या. बऱ्याचदा इन्फर्टिलिटी म्हटलं की स्त्रियांना जबाबदार धरलं जातं, बट असं बिलकुल नाही. या सगळ्या गोष्टींचा परिणाम जेवढा स्त्रियांच्या शरीरावरती होतो तेवढाच तो पुरुषांच्या शरीरावरती सुद्धा होत असतो. या व्हिडिओमध्ये मी जी काही कारणं सांगत आहेत ही कारणं दोन्हीही बाबतीमध्ये म्हणजे स्त्रियांवरतीही तेवढीच ॲप्लिकेबल आहेत आणि त्याचबरोबर पुरुषांसाठी सुद्धा तेवढीच ॲप्लिकेबल आहेत. जर तुम्ही प्रेग्नन्सीसाठी ट्राय करत असाल तर या दोन्ही गोष्टी किंवा या सगळी जी काही कारणं आहेत हे तुम्ही दोघांच्या बाबतीमध्येही घडत नाहीत ना, याची तुम्हाला खबरदारी घ्यायची आहे. सगळ्यात पहिलं आणि मेन कारण इन्फर्टिलिटीमध्ये असतं ते म्हणजे तुमचं वाढलेलं वजन. प्रेग्नन्सीसाठी आवश्यक असणारे जे काही हॉर्मोन्स आहेत हे स्त्री असू द्या किंवा पुरुष असू द्या, या वाढलेल्या वजनामुळे व्यवस्थितरित्या प्रोड्यूस होत नाहीत आणि ज्या कारणामुळे तुम्हाला प्रेग्नन्सी राहण्यासाठी समस्या निर्माण होतात किंवा डिले हा होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्ही प्रेग्नन्सीसाठी ट्राय करत असाल तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट तुम्हाला करायची आहे ते म्हणजे तुमचं वाढलेलं जे वजन आहे हे तुम्हाला आटोक्यात आणायचं आहे. तुमचा एक प्रॉपर बी एम I असेल तर प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला येणारा जो अडथळा आहे हा कमी होईल आणि तुम्हाला लवकरात लवकर प्रेग्नन्सी राहण्यासाठी मदत होईल. त्यानंतरची पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे इनकम्प्लीट स्लीप किंवा पुरेशी झोप न होणं. मग हे पुरुषांच्या बाबतीमध्ये असू द्या किंवा स्त्रियांच्या बाबतीमध्ये असू द्या, जर तुमची सलग आणि गाढ अशी सात ते आठ तासाची झोप जर होत नसेल तर त्यावेळी पुरुषांच्या शरीरामध्ये जे काही स्पर्म काउंट आहे हा हळूहळू कमी होत जातो किंवा स्पर्मची जी मोबॅलिटी आहे ही हळूहळू लो होत जाते, ज्या कारणामुळे प्रेग्नन्सी लवकर राहत नाही. याउलट स्त्रियांच्या बाबतीमध्ये जर अपुरी झोप होत असेल तर त्यावेळी स्त्रियांमध्ये सुद्धा प्रेग्नन्सीसाठी लागणारे जे काही हार्मोन्स आहेत हे हार्मोन्स व्यवस्थितरित्या प्रोड्यूस होत नाहीत. याशिवाय त्यांना वजन वाढणं असेल किंवा थायरॉइड होणं, खूप जास्त थकवा येणं, स्ट्रेस येणं, टेन्शन येणं, मूड स्विंग्स होणं यासारख्या गोष्टी या होऊ शकतात. स्त्री असू द्या किंवा पुरुष असू द्या, दोघांचीही जर झोप व्यवस्थित होत नसेल तर अशा वेळी त्यांचं जे काही मेंटल हेल्थ आहे किंवा मानसिक आरोग्य आहे हे पूर्णतः ढासळून जातं. विशेषतः स्त्रियांमध्ये हार्मोनल चेंजेस हे खूप जास्त होत असतात आणि अशा वेळी जर झोप व्यवस्थित होत नसेल तर जे काही तिचं मासिक चक्र आहे किंवा पिरियड्स आहेत हे पिरियड्स पूर्णतः बिघडून जातात किंवा हे रेग्युलरली येत नाहीत आणि अर्थातच जेव्हा पिरियड्स बिघडतात किंवा हे मासिक चक्र अनियमित होतं तर त्यावेळी प्रेग्नन्सी राहण्यामध्ये तुम्हाला अडथळा निर्माण होऊ शकतो. झोपेप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा घटक कोणता असेल तर तो आहे तुमचा आहार. तुमच्या आहारामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जर कोल्ड ड्रिंक्स येत असतील, पॅकेट फूड येत असेल, जंक फूड येत असेल, खूप जास्त तळलेले पदार्थ, मसालेदार पदार्थ, अनहेल्दी पदार्थ येत असतील तर अशा वेळी सुद्धा तुमचं हार्मोनल बॅलन्स आहे हा पूर्णतः ढासळतो किंवा हे जे काही तुमचं आरोग्य आहे हे पूर्णतः ढासळतं. जे काही शरीराला नवीन जीव निर्माण करण्यासाठी लागणारे घटक आहेत हे व्यवस्थित तयार होत नाहीत, ते व्यवस्थित मिळत नाहीत आणि ज्याचा परिणाम म्हणजे तुम्हाला प्रेग्नन्सी व्यवस्थित राहत नाही. त्यानंतर जे एक पुढचं कारण आहे ते म्हणजे लॅक ऑफ फिजिकल कॉन्टॅक्ट. म्हणजे ज्यावेळी तुमच्या गर्भधारणेचे दिवस असतात तर त्या काळामध्ये जर कॉन्टॅक्ट आला नाही तर त्यावेळी सुद्धा प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस हे खूप कमी होतात. आजकाल धावपळीमुळे, स्ट्रेसमुळे, टेन्शनमुळे किंवा ही झोप पुरेशी न झाल्यामुळे, चुकीचा आहार घेतल्यामुळे किंवा योग्य ते काळजी न घेतल्यामुळे ज्या काळामध्ये प्रेग्नन्सी राहण्याचे दिवस असतात किंवा प्रेग्नन्सी गर्भधारणेचे दिवस जे असतात मासिक पाळी झाल्यानंतरचे, तर त्या काळामध्ये जर तुमचा कॉन्टॅक्ट योग्य प्रकारे आला नाही तर त्यावेळी सुद्धा तुम्हाला प्रेग्नन्सी व्यवस्थित राहत नाही. बऱ्याचदा या टेन्शनमुळे, स्ट्रेसमुळे फिजिकल कॉन्टॅक्ट ठेवण्याची इच्छा राहत नाही किंवा त्या पद्धतीचे हार्मोन्स प्रोड्यूस होत नाहीत आणि त्या कारणामुळे सुद्धा स्त्रियांमध्ये असू द्या किंवा पुरुषामध्ये असू द्या हा कॉन्टॅक्ट व्यवस्थित न आल्यामुळे, योग्य वेळेमध्ये योग्य काळामध्ये न आल्यामुळे प्रेग्नन्सी राहत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे लो ए एम एच व्हॅल्यू. बऱ्याचदा काय होतं की आपण पाहतो की हे जे काही ओव्हेरियन फेल्युअर होतं तर ते ही जी काही ए एम एच व्हॅल्यू आहे ही कमी झाल्यामुळे होतं. स्त्रियांच्या शरीरामध्ये असू द्या किंवा पुरुषांच्या शरीरामध्ये असू द्या, सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजेच तारुण्य अवस्थामध्ये साधारणतः पंधराव्या वर्षापर्यंत आपल्या शरीरामध्ये एगची जी काही क्वालिटी आहे किंवा क्वांटिटी आहे ही खूप जास्त चांगल्या प्रमाणामध्ये असते. जेव्हा स्त्री तेरा किंवा पंधरा वर्षाची असते तर त्यावेळी ही जी काही ए एम एच व्हॅल्यू आहे ही तीन ते पाचच्या दरम्यान असते, पण जशी ती तीस ते पस्तीसाव्या वर्षामध्ये प पदार्पण करते तर त्यानंतर ही A M H value zero point पाच ते झिरो पॉईंट नऊ इतकी कमी होते आणि ही कमी झालेली जी काही ए एम एच व्हॅल्यू आहे ही कारणीभूत ठरते प्रेग्नन्सी न राहण्यासाठी. आणि म्हणून मी नवीन कपल्सना नेहमी हे सजेस्ट करेन की जेवढ्या लवकर तुम्हाला शक्य होईल तेवढ्या लवकर प्रेग्नन्सीचा विचार करा आणि त्यासाठी ट्राय करा, जेणेकरून हे जे काही कॉम्प्लिकेशन्स आहेत हे वाढणार नाहीत. त्यानंतर जे पुढचे जे कारण आहे ते म्हणजे शुक्राणू म्हणजे स्पर्म काउंट हे कमी होणं. पुरुषांच्या बाबतीमध्ये पुरुषांचं वय जसं जसं वाढत जातं तर त्यानंतर हे शुक्राणूची जी काही क्वालिटी आहे ही कमी होत जाते, यांची मोबिलिटी कमी होत जाते, यांची क्वांटिटी कमी होत जाते आणि यामागचं कारणं खूप सारी आहेत. एकतर स्ट्रेसफुल किंवा टेन्शनफुल असं हे जीवन आहे, जीवनशैली आहे, तुमची लाईफस्टाईल आहे हे कारणीभूत आहे. रॅडिएशन्स जास्त असेल म्हणजे मोबाईलचा वापर जर तुम्ही खूप जास्त प्रमाणामध्ये करत असाल, हे जे काही रॅडिएशन्स आहेत यामुळे स्पर्म काउंट हा कमी होतो.
याशिवाय जर तुम्ही खूप टाईट असे कपडे घालत असाल तर रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमला होणारा जो काही ब्लड सप्लाय आहे हा पुरेशा प्रमाणामध्ये होत नाही आणि हा सप्लाय प्रॉपर न झाल्यामुळे सुद्धा शुक्राणूंची संख्या आहे ही कमी होते आणि परिणामी प्रेग्नन्सी राहण्यासाठी अडथळा निर्माण होऊ शकतो. पुरुष असू द्या किंवा स्त्रिया असू द्या, या दोघांसाठी सुद्धा या सगळ्या गोष्टी ॲप्लिकेबल आहेत. जर तुमचे हॅपी हार्मोन्स किंवा जर तुम्ही आनंदी असाल तर बाकी सगळ्या गोष्टी ह्या व्यवस्थित व्हायला मदत होते आणि यासाठी स्त्री आणि पुरुष किंवा कपल्समध्ये एक प्रॉपर कम्युनिकेशन असणं, एक छान बॉन्ड तयार होणं, एकमेकांना पुरेसा वेळ देणं आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या व्यवस्थितरित्या फॉलो करणं, आपली लाईफस्टाईल चेंज करणं हे गरजेचं आहे. लक्षात घ्या, एक हेल्दी कपल एका हेल्दी जीवाला जन्म देऊ शकतो. बराचसा ट्राय करून किंवा सहा ते एक वर्षापर्यंत प्रयत्न करून सुद्धा जर तुम्हाला प्रेग्नन्सी राहत नसेल तर अशा वेळी तुम्हाला योग्य तो सल्ला डॉक्टरांचा घेणं हे आवश्यक आहे. योग्य त्या चाचण्या करून त्यानुसार तुम्हाला त्या पद्धतीने ट्रीटमेंट घेणं सुद्धा गरजेचं आहे. सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.